आपल्याला जे समाज कल्याणचं प्रशिक्षण आहे, ह्या प्रशिक्षणासाठी युजर ID आणि पासवर्ड आपल्या व्हॉट्सअपला असा पेस्ट करून ठेवायचा. इथं वरती जे दिसतं S507 647, हा आपला काय आहे? युजर ID आणि TG@Y45TE हे काय आहे? पासवर्ड आहे. हा इथं घेऊन ठेवला. यातील वरचा जो आहे तो मी आता कॉपी करतो आहे. कॉपी केला, त्यानंतर एक लिंक माझ्याकडे आहे, ती लिंक मी अशी ओपन केली. लिंक ओपन केल्यानंतर असं पेज दिसतंय, स्मॉल दिसतंय. इथं तीन टिंबावर क्लिक करून डेस्कटॉप साईट घालवली मी, जरासं मोठं झालं. परत मी साइन इनवर क्लिक केलं. वर प्रोफाईल IDमध्ये मगाशी जो कॉपी केलेला आहे ID, तो इथं मी पेस्ट करणार आहे. केला. आता खाली आपल्याला पासवर्ड पेस्ट करण्यासाठी हा मधला खटका दाबून यातनं बाहेर पडतो मी आणि परत व्हॉट्सअपला जाऊन हा जो पासवर्ड आहे तो मी कॉपी करतो आहे. हा इथं कॉपी केला मी, नंतर मधला खटका दाबतो आहे. आता जायचं मला क्रोमला. क्रोममध्ये ही विंडो मगाची ओपन आहे. आता इथं मी हा पेस्ट करतो. पेस्ट केल्यानंतर लॉग इन म्हटलो. लॉग इन म्हटल्यानंतर ते "Are you sure?" विचारणार. काय झालं बघा, "User does not exist." काहीतरी चुकलं आहे, म्हणजे इथं यसच्या नंतरचा गॅप झाला आहे, तो गॅप नको आहे. आता लॉग इन केल्यावर पासवर्ड मागते. ठीक आहे, पासवर्ड ऑलरेडी मी कॉपी केलेला आहे. आता हा पासवर्ड मी पेस्ट म्हटलो. आता लॉग इन झालंच पाहिजे. झालेलं आहे. आता येस म्हणायचं आहे. येस म्हणल्यानंतर प्रकरणं ओपन होतील. ओके, आता इथं वरती चार रेषा दिसत आहेत बघा. ह्या मी झूम करून इथं क्लिक केल्या. यावर 2 नंबर शब्द आहे बघा, LMS, इथं क्लिक करूया. आता परत एकदा येस म्हटलं पाहिजे. आता हे तुमची उमेदची जी प्रशिक्षण आहे ते ओपन होईल या पद्धतीनं. ओके, आता इथं आपल्याला दिसते भाग 1 20% कंप्लीट आहे. इथं मी ज्यावेळी क्लिक करतो आहे या पद्धतीनं, त्यावेळी ह्यातली प्रकरणं ओपन होतील. आता इथं आपण जर पाहिलं तर पहिलं प्रकरण पूर्ण आहे, मॉड्यूल 1 पूर्ण आहे, <clears throat> module 2 पूर्ण आहे, मॉड्यूल 3 अपूर्ण असल्यामुळं 4चा लॉक निघालेला नाही, हा लॉक निघालेला नाही, बरोबर का? हा लॉक निघालेला नाही. आता 3वर मी क्लिक करण्याआधी परत मी वरती तीन टिंबा दाबणार आहे आणि डेस्कटॉप साईट म्हणणार आहे. यानंतर हे सगळं बारीक होईल, त्यामुळे आपल्याला सोडवणं बरं पडेल. आता मी परत ह्या मॉड्यूल 3वर क्लिक करतो. यामध्ये बघा परत उपप्रकरणं आहेत बघा, किती आहेत बघा, जवळजवळ 1, 2, 3, 4, 5, 6, 6 तरी उपप्रकरण आहेत. त्यापैकी हा पहिला भाग 1 इथं आहे. ही चाचणी आपल्याला पूर्ण करायची आहे. चाचणी पूर्ण करण्यासाठी PDF किंवा टेक्स्ट अपलोड करावं लागतं. आता यांनी इथं काय सांगितलं आहे बघूया आपण. प्रश्नमंजुषा सोडवा म्हटलं तर हा प्रश्न आहे नवीन कधी तयार करण्यात आले? 2020 साली करण्यात आले. इथं आपण काय करूया, नेक्स्ट पेज म्हणूया. पुढचा प्रश्न काय विचारला आहे?
कसे शिकावे मानले, बरोबर आहे, ट्रू आहे. हे पण मी उत्तर सबमिट करतो. ही चाचणी आपली आता पूर्ण झाली. इथं पूर्ण झाल्यानंतर परत पहिल्या पेजवर येणार आहे. फिनिश. फिनिश केलं की परत या निळ्यावर क्लिक करायची इथं. या पद्धतीनं आपण आता मागं आलो. मागं आल्यानंतर इथं लॉक निघाला आहे बघा. हा ऑडिओ आता मी ऐकणार असा या पद्धतीनं. ऐकून झाला की मग इथं मार्क ॲज रीड म्हणायचं. आपोआप पुढचं लॉक निघतं आहे बघा. हे परत हे ऑडिओ झाला, आता पुढचं लॉक निघालेलं नाही, इथं क्लिक करायचं आहे. मग हे पुढचा एक आहे, तो पण क्लिक केलं मी आणि त्यानंतर मग मॉड्यूल 4 इथं ओपन होतं आहे. आता इथं काय आहे बघूया आपण. तर इथंसुद्धा काहीतरी सबमिट करायचं आहे. या पद्धतीने हे प्रशिक्षण पूर्ण करायचं. आता इथं काय दिलं आहे बघा, आपण सारे भारतीय आहोत, याचं उत्तर इथं टाईप केलं पाहिजे.